Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती यांच्या वतीने बहिलोलपूर बेळा या गावामध्ये आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य TS Rathod sir, मार्गदर्शक विशाल गजभिये सर, आरोग्य सेविका पल्लवी सूर्यवंशी मॅडम या उपस्थित होत्या. अतिशय उत्साहात हे शिबिर संपन्न झालं. पाहूया पुढील आढावा. नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. सध्या आपण बहिलोलपूर बेडा या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा यांच्या विद्यमाने या गावामध्ये आज आरोग्य तपासणी शिबिर अतिशय उत्साहात संपन्न झालं. नेमकं या गावामध्ये शिबिर, अनेक प्रकारचे शिबिर 3-4 दिवसापासून आपण राबवत आहोत. समाजकार्य महाविद्यालय यांच्या वतीने ही शिबिर या ठिकाणी घेण्यात येत आहे. नेमकं या गावामध्ये शिबिर घेण्याचा उद्देश काय आहे सर? आपल्यासोबत आहेत समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय TS Rathod sir.
स्थानिक समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती हे समाजकार्याचे शिक्षण आणि प्रशिक्षण देत असताना आम्ही विविध उपक्रम समाजामध्ये राबवित असतो. हे समाजामध्ये उपक्रम राबविण्याचा उद्देश हा की समाजामध्ये जे तळागाळातील लोक आहेत त्यांच्याकडे ज्या सामाजिक समस्या आहेत असायला पाहिजे. यासाठी आम्ही एक बहिलोलपूर पारधीबेडा हा गाव आम्ही या ठिकाणी एक फील्ड ॲक्शन प्रोजेक्ट म्हणून निवडलेला आहे आणि त्या गावातील इतंभूत समस्या जशा आरोग्यविषयक समस्या आहे, शिक्षण 5 ते 8 दिवसामध्ये आम्ही उपक्रम किंवा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यानुसार आम्ही या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. संबंधित जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला त्या समस्या पोहोचवणे किंवा त्यांना कळवणे आणि त्याच्यावर काय सोल्युशन आहे, त्याच्यावर काय उपाययोजना ते करतात हे त्यांना समजावून सांगणे हे आमच्या या प्रोजेक्टचा एक उद्देश आहे. आज स्थानिक बहिलोलपूर येथे आरोग्यविषयक शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि याच्या माध्यमाने गावातील विविध स्त्री, पुरुष किंवा गर्भार स्त्रिया यांची आम्ही या ठिकाणी तपासणी केलेली आहे आणि अशा तऱ्हेने आम्ही आणखी परत 4-5 दिवसा याच्यानंतर सुद्धा आम्ही अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवणार. धन्यवाद.
या गावामध्ये आरोग्य तपासणी शिबिर राबविलं तर आमच्या ग्रुपचे मार्गदर्शक सन्माननीय गजभिये सर आपल्यासोबत आहेत. सर, काय या गावचा प्रतिसाद वाटला या शिबिराबद्दल?
समाजकार्य विदर्भ युथ सोसायटीद्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा येथील BSW भागमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांकडून त्यांचा क्षेत्रकार्याचा भाग म्हणून, त्याचबरोबर समाजकार्य महाविद्यालयाच्या वतीने राबवल्या जात असलेल्या फील्ड ॲक्शन प्रोजेक्टमध्ये त्या विद्यार्थ्यांकडून आणि गावाचा विकास करण्याकरता या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन गावाचा विकास करावा हा आपला दृष्टिकोन आहे. आणि जेणेकरून हे जे पारधी समाजातील जे बंधू आहेत या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाकरता त्यांना प्रोत्साहन देणं, आरोग्यामध्ये त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा काम करणं हा आमचा उद्देश आहे. गेल्या आठवड्याभरापासून आम्ही ते विविध कार्यक्रम ह्या ठिकाणी राबवतोय. एक डेंटल चेकअपचा आपला एक कॅम्प झालेला आहे, त्याचबरोबर नेत्र तपासणी सुद्धा आहे आणि पाणी तपासणी जे गावाची सगळ्यात मोठी समस्या आहे त्यांचा लाभत आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जेवढे चमू ह्या ठिकाणी शिबिरासाठी येत आहेत, म्हणजे ते डॉक्टरचे चमू असो किंवा मग विविध योजनेशी संबंधित अधिकारी वर्ग असो, ह्या सर्वांना सुद्धा आम्हाला सहभाग लाभत आहे. मी विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीच्या वतीने आणि समाजकार्य महाविद्यालयाच्या वतीने सर्व चमूंचे, सर्व अधिकारी वर्गांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे ह्या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि पुढील सुद्धा आम्हाला असंच प्रकारे सहकार्य लाभावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.